मुंबई आणि ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी मुख्यमंत्री शिंदे आता ॲक्शन मोडवर आलेत. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांची नाराजी दिसतीये, तेव्हा ही नाराजी दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी या बैठकीचं आयोजन आज केलेलं आहे आणि ठाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पदाधिकाऱ्यांना आता मार्गदर्शन करतात.
की प्रत्येक हे जाहीर करावं, खरा जर तू शिष्य असशील तर तुम्ही सांगावं की आदेश आला होता की नाही.
महायुतीच्या बैठकीला शिवसेना, भाजप, मनसे पदाधिकारी उपस्थित आहेत. नरेश म्हस्केंच्या उमेदवारीवरून भाजप कार्यकर्ते नाराज होते, त्यांची समजूत या बैठकीमध्ये काढली जाते.
आज डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे.
दरम्यान या मेळाव्यातून नरेश म्हस्केंनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला.
काशीनाथ घाणेकर हे फार मोठे कलाकार होते, दिग्दर्शक होते, परंतु शिंदे साहेब, Naresh Mhaske या सगळ्यांचं म्हणणं होतं की धर्मवीर दिघे साहेब गेल्यानंतर दिघे साहेबांच्या नावाने आम्ही ट्रस्ट उभा केला होता आणि धर्मवीर आनंद दिघे ट्रस्ट म्हणून, आणि दिघे साहेबांचा पहिला स्मृती दिन आम्ही एक चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करून सादर करणार होतो. उद्धव ठाकरे यांना आम्ही निमंत्रण दिलं होतं, परंतु मातोश्रीवरून आदेश येऊन तो कार्यक्रम आम्हाला रद्द करायला लावला. राजन विचारेंनी हे सत्य आहे की असत्य आहे हे जाहीर करावं. खरा जर तू शिष्य असशील तर तुम्ही सांगावं की आदेश आला होता की नाही.